अमेरिकन जीएम पिकांना भारतात बाजारपेठ हवी आहे. अमेरिका भारतात आपलं GM Corn आणि GMSoybean विकू पाहत आहे. ट्रम्प यांना टॅरिफ लादण्याची इतकी घाई का झाली? आपलं राज्य प्रमुख सोयाबीन उत्पादकांपैकी एक आहे. भारतात आता हे दोन्ही पिकं एंट्री करण्याच्या तयारीत आहेत. अमेरिकेतील स्वस्त दरातील कृषी उत्पादनं भारतात आली तर भारतीय शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसेल. तरुणांच्या पसंतीला पडणारा कॉर्न आणि नॉनव्हेजला पर्याय असणारा सोयाबीन हा देशात सध्या चर्चेचा विषय ठरलाय. आता तुम्ही विचार करत असाल का, तर सध्या अमेरिका आणि भारत यांचं ट्रेड डील या GM Corn आणि जीएम सोयाबीनवर अडलंय. अमेरिका भारतात आपलं GM Corn आणि GMSoybean विकू पाहतंय. भारतीय शेतकऱ्यांचा याला विरोध आहे. आता महाराष्ट्राचाच विचार केला तर आपलं राज्य प्रमुख सोयाबीन उत्पादकांपैकी एक आहे आणि कॉर्न म्हणजे सगळ्यांचा आवडता मका. सध्या प्रत्येक रेसिपीत तो वापरला जातो. मग प्रश्न आहे, भारतीय शेतकऱ्यांना भारतामध्ये मोठी बाजारपेठ उपलब्ध आहे आणि जर अमेरिकेतील स्वस्त दरातील कृषी उत्पादनं भारतात आली तर भारतीय शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसेल आणि म्हणूनच अमेरिका आणि भारत या दोन देशांचं ट्रेड डील अडलंय. नमस्कार, मी विहंग ठाकूर आणि आपण आज चर्चा करणार आहोत जीएम पिकांची, खास करून अमेरिकन GM Corn आणि GMSoybean. भारतात आता हे दोन्ही पिकं एंट्री करण्याच्या तयारीत आहेत अशा बातम्या आल्या, पण सर्वाधिक चर्चा झाली ती डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लादलेल्या पंचवीस टक्के टॅरिफची. जीएम कृषीमाल भारतात विकण्यासाठीचं हे दबावतंत्र आहे अशी आता चर्चा आहे. अर्थात केंद्र सरकार आपल्या दबावाला बळी पडणार नाही ते तेवढंच खरं. पण आता आपण समजून घेऊयात हे जीएम पीक म्हणजे नक्की काय, याच मुद्द्यावर अमेरिका आडमुठेपणा का करतंय, भारत सरकारची भूमिका काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आम्ही देणार आहोत. पण आधी समजून घेऊयात जीएम पीक म्हणजे नेमकं काय. जीएम म्हणजे GeneticallyModified पीक, म्हणजेच शास्त्रशुद्ध पद्धतीने जनुकीय बदल केलेलं पीक. उदाहरण सांगायचं झालं तर बीटी कॉटन, यात किडीपासून बचावासाठी जनुकीय बदल केले जातात. आता जीएम मका आणि GMSoybean बद्दल जाणून घेऊ तर यामध्ये कीटकनाशक आणि रोगप्रतिकारक गुण वाढवले जातात. अशा जीएम पिकांना भारतीय शेतकऱ्यांचा विरोध आहे. केंद्र सरकारही त्याला अनुकूल नाही. पण मग प्रश्न येतो, ट्रम्प यांना टॅरिफ लादण्याची इतकी घाई का झाली? तर याचं उत्तर आहे, अमेरिका आणि भारत दोन्ही देशात व्यापार कराराविषयी चर्चा अधिकारी स्तरावर सुरू होती.
अमेरिकन जीएम पिकांना भारतात बाजारपेठ हवी आहे, पण अमेरिकन जीएम पिकांना भारतीय बाजारपेठ देणं म्हणजे भारतीय शेतकऱ्यांना आर्थिक संकटात टाकण्यासारखं आहे. आणि अमेरिका भारतीय शेतकऱ्यांना शेतमालावर मिळणाऱ्या अनुदानाच्याही विरोधात आहे, कारण त्यांना आपला माल भारतात स्वस्त विकायचा आहे. शेतकऱ्यांचं नुकसान होत असल्यानं केंद्र सरकार आयात शुल्क कमी करू इच्छित नाही. भारताला असं वाटतं की जर स्वस्त अमेरिकन जीएम अन्नधान्य आणि भाजीपाला भारतात आले तर भारतीय शेतकऱ्यांना त्यांची पिकं विकणं कठीण होईल. अशा परिस्थितीत कराराबद्दल गोंधळ आहे. त्यात ट्रम्प महाशयांनी कराराआधीच टॅरिफ लादला. आधी एक ऑगस्टची धमकी दिली, पुढे आठवडाभराची मुदतवाढ दिली. अर्थात बेभरवशाच्या ट्रम्पकडून दुसरी अपेक्षा काय? पण या दोन्ही देशांच्या व्यापार करारावरून काही प्रश्न उभे राहतात. व्यापार करार झाला नाही तर भारताचं काय नुकसान होईल हे जाणून घेऊयात. प्रश्न हा आहे, या व्यापार कराराचा उद्देश काय होता? दोन्ही देश एकमेकांच्या वस्तूंवरील आयात शुल्क कमी करून व्यापार वाढवू इच्छितात. भारताला अमेरिकेत त्यांचे कापड, चामडे, औषधे आणि काही अभियांत्रिकी वस्तूंवर शून्य शुल्क हवं आहे, तर अमेरिकेला त्यांच्या कृषी आणि औद्योगिक उत्पादनासाठी भारतात बाजारपेठ हवी आहे. मग प्रश्न येतो, अमेरिकेच्या मागण्या काय आहेत? तर अमेरिकेची इच्छा आहे की भारताने जीएम पिकावरील, खास करून GM Corn आणि GMSoybean आणि इतर कृषी उत्पादनावरील आयात शुल्क कमी करावं. मग प्रश्न येतो, अमेरिकेच्या या मागण्यांवर भारतानं काय म्हटलंय? भारताने अमेरिकेच्या मागण्या मान्य करण्यास नकार दिलाय. खास करून कृषी आणि दुग्धजन्य बाजारपेठ खुली करण्याची मागणी फेटाळली आहे. भारताचं म्हणणं आहे की यामुळे लाखो गरीब शेतकऱ्यांचं नुकसान होईल. भारतीय उत्पादने अमेरिकन उत्पादनाशी स्पर्धा करू शकणार नाहीत. भारत काही कृषी उत्पादने आणि वाहनांवरील शुल्क कमी करण्याचा विचार करतोय, परंतु जीएम अन्न आणि दुग्धजन्य पदार्थांसारख्या मुद्द्यावर भारत सहमत नाही आणि हेच ट्रम्प यांचं खरं दुखणं आहे. आपण आपल्या शेतकऱ्यांचे आणि स्थानिक उद्योगांचं संरक्षण करण्यास प्राधान्य देत आहोत. सध्या तरी शेतकऱ्यांचं हित जपत केंद्र सरकार अमेरिकन जीएम पिकांना भारतात प्रवेश देण्यात इच्छुक नाही. तर GM Corn आणि जीएम सोयाबीनच्या ट्रेड डीलचा हा विषय तुम्हाला कसा वाटला? या ट्रेड डील बाबत तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
KayChalalay?